नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. फणस नावाचा वृक्ष भारतामध्ये सर्वत्र आढळतो. विशेषतः दक्षिण भारतात त्याचं प्रमाण अधिक आहे. समुद्र लगतच्या भागामध्ये त्याचे प्रमाण अधिक सापडतं. सर्वाधिक मोठे फळ असलेला हा वृक्ष आहे. बाजारामध्ये याचं फळ विक्रीसाठी उपलब्ध असतं. याशिवाय बाजारात फळाची पावडर किंवा पीठ विक्रीसाठीही उपलब्ध आहे. त्यामुळे या फळाच्या उपलब्धतेचा प्रश्न फारसा कधी निर्माण होणार नाही. त्यामुळे त्याचा उपयोग आपल्याला सहजपणे करता येणं शक्य आहे. आयुर्वेद शास्त्राने तो गुरु आणि स्निग्ध आहे असं म्हटलेलं आहे. त्याचा रस मधुर असून तो गुणाने शीत असा आहे. त्याचा उपयोग वातदोष, पित्तदोषावरती वर्णन केलेला आढळतो. कच्चे फळ मात्र कफवात वाढवणारे आहे. याच्या चिकाचा उपयोग व्रणावरती किंवा जखमेवरती सुजेचा नाश करण्यासाठी वापरतात. याच्या मुळाचा काढा स्तंभन करणारा आहे, म्हणून त्याचा उपयोग अतिसारामध्ये केला जातो. पिकलेले फळ हे रक्तपित्तामध्ये उपयोगी पडतं आणि ते शरीराला चांगल्या प्रकारे बल प्राप्त करून देतं आणि शुक्र धातूचं वर्धनही करणारं आहे. पानांचा काढा विषावरती विषनाशक म्हणून दिला जातो. यापासून बनवणारी औषधं बाजारात फारशी उपलब्ध नाहीत. त्यामुळे बहुधा बाजारातील फळाचाच उपयोग आपल्या आरोग्यासाठी केला जातो. भारतीय तत्वज्ञानावर उभ्या असलेल्या ज्योतिषशास्त्राच्या अनुषंगाने फणस हा वृक्ष उत्तराषाढा राशीच्या नक्षत्राचा आराध्य वृक्ष आहे. याशिवाय त्याचा संबंध मकर रास आणि धनु राशीशी येतो. वर वर्णन केलेल्या लक्षणांच्या संदर्भाने सगळ्यांना त्याचा जास्त चांगला उपयोग होऊ शकतो. तथापि ज्यांचा जन्म उत्तराषाढा नक्षत्रावर झाला असेल आणि ज्यांची रास ही मकर किंवा धनु असेल त्यांना याचा सर्वाधिक चांगला उपयोग होऊ शकतो. फणस बाजारात उपलब्ध नसेल तर त्याची पावडर किंवा पीठ हे बाजारात विकत मिळते. त्याचा उपयोग आपण या लक्षणांसाठी किंवा आजारांसाठी करता येणं सहजपणे शक्य आहे आणि म्हणून त्याचा उपयोग आपण अवश्य करावा, आहारद्रव्य म्हणून करावा. धन्यवाद.